काय मित्रांनो, पुस्तकातल्या या अपूर्णांकांनी डोकं चक्रावून गेले का? 9.1 छेद 100 म्हणजे नक्की काय? काळजी नको, मी आहे तुमची मराठी लेक्चरवाली. आली आहे ही गुंतागुंत चुटकीसरशी सोडवायला. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता उदाहरण संग्रह 37 पाहूया. प्रश्न काय दिलाय? खालील अपूर्णांक दशांश रूपात लिहा व वाचा. आता बघा रे, इथे छेद आहे 100, इथे छेद काय आहे रे 100. जो काही उदाहरण संग्रह 36 आपण सोडवला तिथे छेद काय होता रे 10. तिथे आपण काय केलं, दशांश चिन्ह हे एका घरानंतरनं लिहिलं, ज्याचा छेद आता 100 आहे. आता हे दशांश चिन्ह आपल्याला काय येणार आहे, दोन घरानंतरनं येणार आहे. आता पहिलं उदाहरण काय दिले बघा, 9.1 छेद 10. जर छेदामध्ये 10 असेल तर दशांश चिन्ह आपण काय करतो रे, एका घरानंतरनं, म्हणजेच काय इथं काय येणार आहे 9.1. काय येणार आहे 9.1, कारण जर पूर्णांक असेल तर तो काय येणार आहे दशांश चिन्हाच्या अगोदर, आणि जो काही अंश असेल तो दशांश चिन्हाच्या नंतर. आता हे कसं लिहायचं बघा रे, 9.1. त्यानंतर उदाहरण दुसरं काय दिलंय, 9.1 छेद 100. आता छेद आलाय आपल्याला इथे 100. मग आता दशांश चिन्ह कुठं द्यायला पाहिजेत रे, तर बघा 9.01. लक्षात आलं का? दशांश चिन्ह आपल्याला काय करायला पाहिजेत, दोन घरानंतर आपल्याला दशांश चिन्ह द्यायला हवं. आणि ते कसं लिहायचं बघा रे, 9.9.01 01. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? आता जे काही पुढील उदाहरण आहे ते काय दिले, 4.53 छेद 100. पुन्हा छेद आला 100. आता कसं लिहायचं, दशांश चिन्ह दोन घराच्या इकडे, म्हणजेच इथं काय येणार आहे 4.53. आणि हे कसं लिहायचं बघा रे, 4.53 5 3. त्यानंतर पुढील उदाहरण काय दिले आहे, 78 छेद 100. आता काय करायचं, इथे पूर्णांक दिलेला नाही, जिथे पूर्णांक दिलेला नाही तिथे आपल्याला काय करायचं आहे रे, 0 द्यायचं आहे. 0 देऊन 0 आणि दशांश चिन्ह, शून्यानंतर दशांश चिन्ह आणि काय येणार आहे 78. आणि ते कसं लिहायचं रे आपण, 0.78. त्यानंतर जो काही पाचवं उदाहरण आहे सेम चौथ्या उदाहरणागत, जिथे पूर्णांक नाही आहे, फक्त काय दिलं आहे अंश आणि छेद, 5 छेद 100. आता हे कसं लिहिणार तुम्ही, जो काही पूर्णांक नाही म्हणून 0 दशांश चिन्ह 0 5 आणि हे कसं लिहिणार तुम्ही 0.05. आता पुढील उदाहरण काय दिले बघा रे, 5 छेद 10, म्हणजे आत्ता छेदामध्ये आलाय 10, इथे पूर्णांक संख्या नाही म्हणून आपल्याला काय करायचं आहे 0 दशांश चिन्ह 5, काय येणार आहे 0 दशांश चिन्ह 5. आणि हे कसं लिहायचं आहे आपण रे 0.5, 0.5. त्यानंतर पुन्हा काय आले पुढचं उदाहरण 2 छेद 10, इथे सुद्धा पूर्णांक नाही म्हणून काय येणार इथे 0, 0 दशांश चिन्ह 2 आणि ते कसं लिहायचं बघा रे 0.2. त्यानंतर जे काही शेवटचं उदाहरण आहे ते काय दिले बघा रे की 20 छेद 100. आत्तासुद्धा इथे पूर्णांक नाही, आता इथे आलाय छेद 100, म्हणून काय करायचं आहे पूर्णांक नाही म्हणून 0 द्यायचा, दशांश चिन्ह आणि काय लिहायचं आहे रे 20 अंश इथे लिहायचा. आता बघा हे कसं लिहिणार आहे 0 दशांश 0 2 0 2 आणि 0. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? बघा छेदात जेवढे शून्य म्हणजे इथे 2 शून्य आहेत, काही ठिकाणी 1 शून्य, तेवढी घरं सोडून आपल्याला काय करायचे रे म्हणजे जर छेदामध्ये 2 शून्य आहेत तर इथे उत्तरामध्ये 2 घरं सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे. छेदामध्ये इथे 1 शून्य आहे तर 1 घर सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे. लक्षात आलं का? जे काही उदाहरण संग्रह 37 आहे, काय उदाहरण संग्रह 37, त्यामध्ये काय सांगितले छेदामध्ये जेवढे शून्य तेवढे घरं सोडून दशांश द्यायचे. सोपं आहे ना? आता गणिताची भीती सोडा. अशा झक्कास ट्रिकसाठी फॉलो करा मराठी लेक्चरवालीला. हा व्हिडिओ तुमच्या अभ्यासू मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये.